आणि यानंतर एक मोठी बातमी ठाण्यात येते. ठाण्यामध्ये काल रात्रीच्या धक्काबुक्कीनंतर आज सुद्धा भाजप कार्यालयात तणावाचं वातावरण पाहायला मिळतंय तिकिटावरनं. अक्षय भाटकर आपल्या सोबत आहेत. अक्षय, काय स्थिती आहे ठाणे भाजपतली?
ठाणे भाजपची स्थिती अत्यंत वाईट आहे सध्या असं आपण बोलू शकतो, कारण की काल रात्री खूप मोठा गोंधळ झाला ठाणे बीजेपीच्या खोपट इथल्या कार्यालयामध्ये. जे राज्यमंत्री रवींद्र चव्हाण त्यांना देखील धक्काबुक्की झाली. त्याच्यानंतर पोलीस फाटा या ठिकाणी ठेवण्यात आला होता. पण आता काही वेळापूर्वी देखील हीच परिस्थिती तिकडे बघायला मिळाली आणि दोन गटामध्ये पुन्हा तुफान हाणामारी झाली आणि भाजपचे जे कार्यालय आहे त्या कार्यालयाच्या आतमध्ये आणि बाहेर असं दोन्ही ठिकाणी ही मारामारी झाली दोन गटांमध्ये. व असं कळतंय की वॉर्ड नंबर 18 इथे ज्या तिकीट देण्यात आल्या, ज्यांना उमेदवारी देण्यात आली त्याच्यावरून हा वाद सुरू आहे आणि याच्यामध्ये एक सागर कांबळे नावाचा कार्यकर्ता जखमी देखील झालाय, त्याच्या डोक्याला मार लागलाय आणि त्याला आता सिव्हिल हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात आलंय. सध्या तरी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये फौजफाटा तैनात आहे. पोलिसांनी सगळी परिस्थिती जी आहे ती नियंत्रणात आणलेली आहे, तरी देखील पुन्हा असे वाद होऊ शकत याची शक्यता देखील नाकारता येत नाही. त्यानंतर.
अक्षय, ताजी माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.